आजारी असो, थकवा असो किंवा पावसाळा असो, खिचडी भात म्हणजे आवडता. चला तर बघूया आज परफेक्ट अशी खिचडी भाताची रेसिपी. इथे मी बारीक जिरा तांदूळ घेतला आहे एक पेला आणि अर्ध्या पेल्याला थोडीशी कमी मूगडाळ घेतलेली आहे. फोडणीसाठी लागणार आहे थोडा कढीपत्ता, दोन तीन हिरव्या मिरच्या, दोन सुक्या लाल मिरच्या आणि थोडासा लसूण बारीक कापून घ्यायचा आहे. त्याच्याशिवाय जिरे, मोहरी, तूप आणि हिंग हे सुद्धा लागणार आहे आणि थोडासा दालचिनीचा तुकडा. आता इथे कढईमध्ये मी दोन चमचे तूप घालून घेतलं आहे. कढई तापतीये आणि तूप वितळते तोपर्यंत आपण डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. इकडे बाजूलाच मी गरम पाणी ठेवलेलं आहे खिचडी भात शिजवण्यासाठी. याचं सगळं साहित्य तुपामध्ये घालून घ्यायचं आहे. मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, लाल मिरच्या, थोडासा हिंग आणि हलक्या हाताने मंद गॅसवर परतून घ्यायचे. थोडासा दालचिनीचा तुकडाही घालूया. हिंग, हळद, हळद सगळ्यात शेवटी घालायची आहे. आणि त्यानंतर धुतलेले डाळ तांदूळ आपण ह्याच्यामध्ये घालून परतून घ्यायचे आहेत. मंद आचेवर डाळ तांदूळ चांगल्यापैकी परतून घ्यायचे आहे. तांदूळ चांगले गरम होऊ द्यायचे आहे. गॅस एकदम मंद ठेवायचा आहे, त्याच्यामुळे तांदूळ जळत नाही. चवीप्रमाणे मीठसुद्धा घालायचे. यात मी कोथिंबीर घातली नाही आहे, तुम्हाला आवडत असेल तुम्ही घालू शकता किंवा पूर्ण शिजल्यावर घातली तरी चालेल. आता गरम पाणी घालूया. गरजेनुसार घालायचं आहे. तांदळानुसार शिजण्यासाठी वेगळं वेगळं पाण्याचं प्रमाण लागत असतं. सुरुवातीला फुल गॅस ठेवून उकळी आणायची आहे. चांगली उकळी आली की दोन मिनिटांनी गॅस एकदम लो फ्लेमवर ठेवून वरून झाकण ठेवायचे. एकदम साधी सोपी आणि झटकन तयार होणारी ही डाळ खिचडी आहे. पाच सहा मिनिटांनी झाकण काढून बघितले, तांदूळ थोडे शिजत आले होते पण अजून पाण्याची गरज होती, म्हणून मी अजून थोडं पाणी त्याच्यामध्ये घातलं.
परत झाकण ठेवून चांगलं शिजवून घेऊया. आता बघा, खिचडी चांगली शिजलेली आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. दोन माणसांचं हलकं जेवण सहज होतं. लोणच्यासोबत, उडदाच्या पापडासोबत खाऊ शकतो. रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनल सबस्क्राईबही करा.